मुंबईतील आझाद मैदानावर मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनात सहभागी झालेल्या हजारो मराठा बांधवांसाठी अकोले तालुका पुढे सरसावला आहे. सरकारनं आंदोलन स्थळाजवळील हॉटेल्स बंद केल्यामुळं मराठा आंदोलकांना पाणी आणि जेवणाची सोय करणं कठीण झालं आहे. त्यामुळं आंदोलनकर्ते मराठा बांधव अनेक जण उपाशी आहेत. त्यांच्या मदतीसाठी अकोले तालुक्यातून 10,000 मराठी बांधवांना जेवण पुरवण्याचं नियोजन करण्यात आलंय. यासाठी अकोले तालुक्यातील शेतकरी आणि सर्व मराठी बांधवांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी आज रात्री 8 वाजेपर्यंत अकोलेतील आशीर्वाद मंगल कार्यालय येथे शक्य होईल तेवढ्या चपात्या आणि इतर खाद्यपदार्थ पोहोच करावेत. हे सर्व अन्न आज रात्रीच 9 वाजता मुंबईकडे पाठवण्यात येणार आहे. जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्यानं आणि सर्व मराठी बांधवांनी एकत्र येऊन मुंबईत आपल्या बांधवांना पाठिंबा द्यावा आणि या अन्नदानाच्या कार्यात सहभागी व्हावं. आपल्या एका मदतीनं मुंबईतील उपाशी असलेल्या मराठा बांधवांना मोठा आधार मिळणार आहे. त्यामुळं आज रात्री 8 वाजेपर्यंत अकोलेतील आशीर्वाद मंगल कार्यालय येथे शक्य होईल तेवढ्या चपात्या आणि इतर खाद्यपदार्थ पोहोच करावेत असं आवाहन करण्यात येत आहे.